नक्कीच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये स- नगरपालिका नगरपरिषदेचा सार्वत्रिक निवडणुकीचा आज मतदानाचा दिवस आहे. मतदानाला आज सकाळी साडेसात वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे. सकाळी साडेसात वाजता मतदानाला सुरुवात झाली असली तरी मतदार जे आहेत ते सकाळी सात वाजता जे आहे मतदान केंद्रांवर मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेले होते. अनेक वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या होत्या, त्याच्यामुळे कुठेतरी मतदार देखील आता मतदानासाठी आवर्जून जे आहे मतदान केंद्रापर्यंत पोहोचत आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बारापैकी आठ नगरपालिकांच्या निवडणुका आज होत आहेत. त्यापैकी ज्या उर्वरित चार नगरपालिका आहेत त्यांच्या निवडणुका न्यायालयात प्र खटले प्रलंबित असल्या कारणाने ते स्थगित केलेले आहेत. त्यामध्ये कोपरगाव आहे, त्यासोबत देवळाली प्रवरा, नेवासा आणि पाथर्डी आहे. या चार नगरपालिकांचे जे निवडणूक निवडणुका आहेत त्या काही काळाकडे स्थगित करण्यात आल्या आहेत. तर उर्वरित ज्या आठ नगरपालिका आहेत त्यांचे जे आहेत निवडणुका त्या आज होत आहेत. दरम्यान सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रांवर मतदानासाठी गर्दी केलेली आहे. मतदानाची जी तयारी आहे ती प्रशासनाकडून पूर्ण झाल्याचं दर्शवण्यात आलेलं आहे. सकाळीच मतदान केंद्रांवर प्रशासकीय अधिकारी, प्रशासकीय कर्मचारी जे आहेत ते दाखल झालेले होते. त्यांनी मतदानाची जी तयारी आहे ती पूर्ण केलेली होती. त्यानंतरच त्यांनी मतदारांना मतदानासाठी सुरुवात केलेली होती. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण जे उर्वरित नगरपालिकेचे आज मतदान होते त्यामध्ये तब्बल शहाण्णव हजार मतदार जे आहेत ते आज मतदानाचा हक्क बजावणार आहेत. साधारणतः एकशे चौदा मतदान केंद्रांवर जे आहे मतदान प्रक्रिया सुरू आहे, तर अठ्याहत्तर जागांवर जे आहे ते आज निवडणूक होत आहे. या सगळ्या निवडणुकीत आता निकाल जो कोणाकडे लागतो या सगळ्या निवडणूक प्रक्रियेचा अनेक वर्षांपासून निवडणूक रखडलेल्या होत्या, त्याच्यामुळे आता मतदार उत्सुकतेने मतदान करण्यासाठी तर येत आहेत, परंतु हा सगळा निकाल आता कोणाच्या पारड्यामध्ये पडतो. एकंदरीतच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जे आहे महायुती असेल किंवा महाविकास आघाडी आहे यांची कुठेही युती किंवा आघाडी पाहायला मिळालेली नाहीये. त्यामुळे सगळेच पक्ष जे आहेत त्यांनी स्वतंत्रपणे आपलं नगराध्यक्ष आणि इतर नगरसेवक पदांसाठी जे आहेत उमेदवार उभे केलेले होते. त्याच्यामुळे कोणाच्या पारड्यामध्ये मतदार आपलं कौल टाकतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.